नमस्कार, मनातल्या कथा चॅनलवर आपलं स्वागत आहे. चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुनर्विवाह आणि तो भाग 2. अनाथ असल्याचं दुःख भयावह आहे. आपलं कोणीही नाही, आपण एकटेच आहोत ही गोष्ट मनाला बोचतच राहते आयुष्यभर. कशीबशी स्वतःचं जेवण बनवू लागले. अनाथालयामध्ये जी कामं असेल ते करावी लागत होती. वयात आले. मला एकाने लग्नाची मागणी घातली. म्हटलं चला, आयुष्यातले भोग संपले, लग्न झाले. माझं नशीब इतकं वाईट की 6 महिन्याने तो. शामराव आता दिवस रात्र विचारात राहू लागले. काय करावं? एकीकडे आलेला एकटेपणा खात होता आणि दुसरीकडे पुनर्विवाह करण्यास मन सुद्धा मानत नव्हतं. राम शामरावांना भेटायला आला होता. शामराव, राम, आज असा अचानक? राम, येथून चाललो होतो, विचार केला तुला भेटून जावं. शामराव, बरं केलंस. राम, काय बोलतो, कसं चाललं आहे श्याम? शामराव, सर्व छान आहे. राम, खरंच? डोळ्यात डोळे घालून बोल बरं. शामराव शांत बसले. राम, रे श्याम, मी तुझा बालमित्र. तुझ्या मनात काय चाललं आहे हे तुझ्या आधी मला कळतं. शेवंता वहिनीची आठवण येते ना तुला? दिवसभर त्यांच्याच विचारात राहतोस ना? शामरावांच्या डोळ्यात पाणी आले. डोळे पुसतच होते तोवर राम उठला आणि शामरावांच्या पाठीवर हात ठेवला. राम, श्याम, सावर स्वतःला. तू सतत रडतच राहणार का? जीवाला किती खाशील? जीवन मरण काय आपल्या हातात आहे का? शेवंता वहिनीच्या आत्म्यास शांती लाभो. मी समजू शकतो तुझं दुःख, मी सुद्धा गेलो त्यातून. रमा देखील मला एकाएकी सोडून गेली. ती गेली आणि आयुष्यातून प्राण गेला. तिची सवय झाली होती. ती आली आणि सर्व घराचा कारभार पाहू लागले. तिने सर्वच माणसं जोडून ठेवली. एवढ्या वर्षाचा संसार किती हौसेने केला तिने. तिच्याशिवाय पान हलत नव्हतं माझं. होतीच ती गोड, पण अशी अचानक जाईल कधी वाटलं नव्हतं. गेली ती नेहमीसाठी. रामचा आवाज कातर झाला होता. ती गेली आणि अपंग झाल्यासारखं वाटलं.
खरंच अर्धांगिनी नसल्याचं दुःख खूप त्रास देतं. तिच्यासोबत जगलेला प्रत्येक क्षण आठवतो, अगदी जसाच्या तसा. संपूर्ण आयुष्य तिच्याबरोबर काढलं आणि आता शेवटच्या क्षणी ती नाही ह्याच विचाराने खंगत चाललो होतो. मला माहीत आहे तुझीही तीच गत आहे. स्वतःला सावरण्याचा प्रयत्न करणारे शामराव आज कोसळून गेले. रामला मिठी मारून रडू लागले. किती दिवसाने रडून मोकळे झाले. शामराव, हो रे रामा, खरंच नाही जगू वाटत शेवंताशिवाय. खंगत चाललो आहे. प्रत्येक वेळी तीच आठवते. शेवंता माझा श्वास होती. तिच्याशिवाय जगणं अवघड झालं आहे मला. दुखलं खुपलं तर आईप्रमाणे काळजी घ्यायची. माझ्या जेवणाच्या वेळा, माझी औषधं, माझे कपडे, सर्वच वस्तूंची काळजी घ्यायची. कधी उशीर झाला मला घरी यायला की लगेच फोन लावायची. मी आल्याशिवाय जेवत सुद्धा नव्हती. मला आवडतात म्हणून पोळ्या आवर्जून करायची. तिची तब्येत खराब जरी असली तरी अंग झटकून कामं करायची. गेल्या वर्षी मी खूप आजारी होतो, ॲडमिट होतो, तेव्हा रात्रभर माझ्या पायापाशी बसून होती. दिवसभर तिने पाण्याचा एक घोट नाही घेतला. मला बरं वाटावं म्हणून उपास केला होता. बघ, माझी शेवंता मला दुसरं आयुष्य देऊन गेली. कसं राहू तिच्याशिवाय, कसं जगू, सांग ना राम. श्यामा, सावर स्वतःला. तू असा तुटून पडला तर वहिनीच्या आत्म्यास शांती लाभेल का रे? किती जीव होता त्यांचा तुझ्यावर. असं नको करू, सांभाळ स्वतःला. एकदाचा रड, रडून घे मोठ्या मोठ्याने, पण आतल्यात स्वतःला त्रास नको करून घेऊस. शामराव डोळे पुसतच म्हणाले. फार हलकं वाटलं रे राम तुझ्याशी बोलून, दुःख हलकं झालं. राम, मी आहेच तुझ्या सोबतीला नेहमीसाठी. तुला तुझ्या वहिनीने जेवायला बोलवलं आहे. हो, आणि खास तुझ्यासाठी पुरणपोळीचा बेत केला आहे. उद्या तुला यायचं आहे, येशील ना? शामराव, हो, नक्की येणार. खरं तर राम मित्राचं दुःख हलकं करण्यासाठी, मन वळवण्यासाठी प्रयत्न करत होता. त्याच्या मनात शामरावने सुद्धा दुसरं लग्न करावं हेच होतं. तुर्तास तरी शेवंताच्या अनेक आठवणींना उजाळा देत होता.
इतक्यात शक्य नव्हतं त्यांचं मन वळवणं. राम पिच्छा सोडणार नव्हता. दुसऱ्या दिवशी शामराव रामच्या घरी गेले. रामची बायको शीतल आणि राम दोघे वाट बघत बसले होते. राम, ये मित्रा ये. शामराव सोफ्यावर बसत म्हणाले, उशीर झाला का मला? राम, नाही नाही, वेळेवर आलास, बस. शीतलने पाणी आणून दिले. राम आणि शामराव गप्पांमध्ये तल्लीन झाले. शीतल मित्राच्या गप्पा ऐकत होती. थोड्या वेळाने तिने जेवण वाढले. पुरणपोळी, कटाची आमटी, गुळवणी, अळूवडी, कुरडई. किती दिवसाने शामराव चवीने खात होते. शामरावने शीतल वहिनीची तारीफ केली. शामराव, छानच स्वयंपाक केला वहिनी. कुठून शिकला हो इतका छान स्वयंपाक? नक्कीच तुमच्या आईने शिकवलं असेल. शीतल, धन्यवाद भाऊजी. आई कुठून शिकवणार? मी वर्षाची होते तेव्हाच आई देवाघरी गेली. नंतर बाबाही 2 वर्षाने वारले. अनाथ म्हणूनच जगले आयुष्यभर. अनाथ असल्याचं दुःख भयावह आहे. आपलं कोणीही नाही, आपण एकटेच आहोत, ही गोष्ट मनाला बोचतच राहते आयुष्यभर. कशी बशी स्वतःचं जेवण बनवू लागले. अनाथालयामध्ये जी कामं असेल ते करावे लागत होती. वयात आले. मला एकाने लग्नाची मागणी घातली. म्हटलं चला, आयुष्यातले भोग संपले, लग्न झाले. माझं नशीब इतकं वाईट की 6 महिन्याने तो अपघाताने मरण पावला. पुन्हा मी एकटी झाले ते नेहमीसाठी. कसंबसं आयुष्य काढलं. सोपं नाही मुळीच एकट्याने जगणं. ठरवलं, एकटा जीव सदाशिव. पण मग ह्या उतार वयात पुन्हा कोणी आपलं असावं ही भावना प्रकर्षाने जाणवू लागली. तुमच्या मित्राचे स्थळ आले आणि मी मागचा पुढचा विचार न करता तयार झाले. खरंच ह्या उतार वयात कोणीतरी असावं असं वाटतंच. कोणीतरी आधार, त्याशिवाय आयुष्याला अर्थ नाही. तिने डोळ्याला पदर लावला, डोळे पुसले. शामराव, बरोबर बोललात वहिनी. शीतल, तुम्ही पण विचार करा भाऊजी. एकटेपणा खूप भयंकर असतो. आयुष्यभर एकटीच राहिले, पण आता नाही राहत. खरंच विचार करा. कोणी तुम्हाला समजून घेणारं आलं, आधार देणारं आलं की एकटेपणा दूर होईल, आयुष्य सुंदर होईल. नका जगू भूतकाळात. जे झालं ते झालं, पण पुढे तुमचं आयुष्य आहे. थोडं स्वतःच्या मनाला खंबीर बनवा.
राम, श्यामा बघ, शीतलच्या बोलण्यात तथ्य आहे. आता वर्तमान काळात जगायला शिक. पुन्हा नव्याने सुरुवात कर. श्यामने शांतपणे ऐकून घेतलं. श्यामरावांचं मन वळेल? काय करणार पुढे ते? क्रमश. कथालेखन अश्विनी पाखरे ओगले. कसा वाटला आजचा भाग कमेंटमध्ये नक्की कळवा आणि कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईक, कमेंट, शेअर जरूर करा. लवकरच भेटू पुढील भागात. धन्यवाद.